नमस्कार, मी Sunita Patil, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. मी आलेली आहे भंगारवाले. <laughs> हो, बघा तुम्ही आमचं लोकेशन आहे की नाही मस्त. आज मी भंगारवाली झालेली आहे आणि आता इकडे आहे बघा सगळीकडे तुम्हाला इथे म्हणजे खूप मोठं स्क्रॅपचं हे गोडाऊन आहे. हे बघा, आहे की नाही भारी. करूया का बिझनेस सुरू? अख्खा यूट्यूबचं स्क्रॅपिंग इकडे आणून टाकूया का? <laughs> नवीन नवीन लोकेशन्स बघायला भेटतात, नवीन नवीन आयडियाज मिळतात, नवीन नवीन क्रिएटिव्हिटी होते.
आणि ते टाकी का ना, बस बस बस, एवढा आत नाही घ्यायचं. हा, ओके. आता त्याच्या शेजारी एक
मेहनत करून पैसे कमवणं हे खरंच सुखदायक असतं, पण त्याचबरोबर मेहनत कशी केली जाते हे पण तितकंच महत्त्वाचं असतं. चला तर मग आपणही आपल्या काही मैत्रिणींना बहिणींना भेटूया. आहेत आपल्या मैत्रिणी आणि ह्या इथे ह्या मोठ्या भंगारचं जे काय आहे म्हणजे आपण हे स्क्रॅप गा गार्डन बोलू आपण, तर ह्या स्क्रॅप गार्डनमध्ये या काम करतात. मी सकाळी नऊ वाजल्यापासून यांना इथे बघते. ॲक्च्युली किती वाजता तुम्ही येता सकाळी?
सात सात वाजता येतो.
सात वाजता येता. सात ते किती वाजेपर्यंत करता काम?
नऊ साडेनऊ दहापर्यंत.
रात्रीचं. मग टिफिन वगैरे सगळं तुमचं बरोबर असतं?
हो.
आणि बाबू कोणाचं आहे?
यांचं आहे.
अच्छा, यांचं आहे. ओके. आणि मग तुमचं जेवण वगैरे तुम्ही बांधून घेऊन येता?
हो.
एक विचारू, आता हे तुम्ही जे काही भंगाराचं हे सगळं करताय एकत्र, आता हे इथे मला काही खरकटं वगैरे दिसतंय, मग हे करत असताना तुम्हाला म्हणजे असं काही असं हे होतं का, म्हणजे आता तब्येतीचं किंवा ह्याचं थोडंसं टेन्शन वगैरे असतं का? कारण तुम्ही हातामध्ये काही न घालता हे काम करत आहात, राईट? मग ह्याची सिक्युरिटी तुम्ही घेता, म्हणजे हात वगैरे स्वच्छ धुणं जेवताना वगैरे, सॅनिटायझर पण करता?
हो, सॅनिटायझर पण करतो. हो, डेटॉलने हात धुतो.
ओके, अच्छा. आणि ह्या छोट्या मुलांचं हे इथेच असतात दिवसभर?
हो,
ओके.
त्याच्या आई इथंच
अच्छा, ए असं नको काय चालू का बाई?
खेळायला. नाही खेळते, माती खेळायला.
अच्छा, मातीत खेळते बाई, मी घाबरली ना सगळीच. <laughs> अच्छा, तो खेळ म्हणजे खाऊ खाऊ खेळतोय. <laughs> ठीक आहे. झालं तुमचं जेवण वगैरे?
नाही अजून, एक
एक वाजता होणार का? ठीक आहे. तर बघा, हे असं सर्चिंग असतं त्यांचं, म्हणजे सगळं सामानाचं असं डिस्ट्रीब्युशन केलं जातं आणि प्रत्येकाचा वेगवेगळा गठ्ठा केला जातो आणि त्या हिशोबाने त्यांचं स्क्रॅप केलं जातं. म्हणजे आपण घरामध्ये असे कचरे सगळे गोळा करत राहतो, कसेही फेकून देतो, आपण थोडी ना सॉर्टेज करत असतो. पण जेव्हा ते कचरा कुंडीत हे केलं जातं आणि तिथून मग हे अशा पद्धतीने स्क्रॅपमध्ये आणलं जातं. हा पण एक मोठा बिझनेस आहे बरं का, तुम्ही याला छोटा मोठा बिझनेस समजू नका. हे दादा आहेत आपल्या स्क्रॅपचं ह्याच्यामध्ये. दादा, म्हणजे जरा थोडं तुमच्या या बिझनेस संदर्भात सांगा.
ह्या बिझनेस खरं सांगायचं म्हणजे हे कोळशाची खाण आहे, पण खरं म्हणजे हा कोळसा नसून हे सोन्याची खाण आहे.
येस
केलं तर खूप काही ह्याच्यामध्ये निघतं.
येस
लोकांना हे कचरा वाटून टाकून देतात ते, पण ते कचरा नसून ते सोनंच आहे पूर्णपणे.
हो
हे माझी सगळी फॅमिली आहे, हे सगळं माझं एक एक एकरामध्ये गोडाऊन आहे.
येस येस
हे मला माझ्या बापदादाची प्रॉपर्टी आहे, हे मी स्वतः कमवली, पण कशाच्या जीवावर?
हो
ह्याच्याच जीवावर, ह्या सोन्यापासून.
येस ऑफकोर्स. म्हणजे कचऱ्यातून सोनं मिळवलेलं आहे तुम्ही आणि तुमचं सगळं ह्या स्टाफ सुद्धा खूप हे आहे.
येस,
हे आमचे मामा आहेत बरं का, हा आहे ते त्यांचा मोठा मुलगा आहे आणि हे सगळा त्यांचा स्टाफ आहे आणि ते काळजी वगैरे पण घेतात सगळ्यांची.
हो, हे सगळं काम.
आणि आम्ही पण सकाळपासून इथे शूट करतोय, खूप बरं वाटलं आम्हाला. हे आमचे कॅमेरा दादा आहेत. आणि सो अशा पद्धतीने ऑल the best. आणि असंच तुम्ही अजून मोठमोठी प्रगती करा. भले आम्ही कचरा टाकत असू पण तो कचरा तुम्ही सोन्यामध्ये तब्दील करता, हे सगळ्यात मोठं काम आहे. आणि तुम्हाला नेहमीच शुभेच्छा राहतील आमच्या, आणि तुमच्या या मेहनतीला आणि तुमच्या या स्टाफला माझ्याकडून शुभेच्छा.
Thank thank you so much ma'am.